अ, नमस्कार, अ, मी वैजनाथ कान्होजी पावडे, मुक्काम पोस्ट घोटादेवी रहिवासी असून आज आमच्या गावामधून घोटा देवी ते शेगाव पायी दिंडी सोहळा या ठिकाणी चालू झालेला आहे. अ, गेली बारा वर्ष, अकरा वर्ष पूर्ण झाले आणि यावर्षी हे बारावे वर्ष आहे. आमच्या गावातील अ, माजी सरपंच सुधाकर कोंडबाराव शेळके यांनी अचानक एक मनामध्ये अ, कल्पना तयार करून, कारण आमच्या गावामध्ये पूर्वी नागपंचमीचा सण, नागपंचमीचा सण म्हणल्याच्या नंतर या हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक खेड्याखेड्यात नागपंचमीचा सण हा चांगला केला जातो, पण आमच्या गावामध्ये एक वेगळ्या पद्धतीने तो नागपंचमीचा सण चांगला केला जात होता की जुगार खेळणे, अ, कवडी खेळणे, पत्ता खेळणे. तर आमच्या गावच्या माजी सरपंच यांनी एक मनामध्ये संकल्प करून त्यांनी असा एक विषय तयार केला की आपला गाव अ, नागपंचमीच्या दिवशी पंचवीस ते तीस लाखांना या गावामध्ये उलाढाल होत होती. कोणी हरत होता तर कोणी जिंकत होता. पण आमच्या गावातील माजी सरपंच यांनी एक चांगला विचार करून गावातील चार पाच लोकांनाच मिळून पायी दिंडी सोहळा सुरू केला होता. पण या सोहळ्याला एक अतिशय सुंदर चांगल्या पद्धतीनं रूप आलेलं आहे आणि आज आमच्या गावातला एकही तरुण पंचमीच्या दिवशी गावामध्ये कोणी खेळत नाही, तर ते गावातील दिंडी बरोबर पदयात्रेत चालतो आणि त्या पदयात्रेचा खरोखरच अतिशय आनंद चांगल्या पद्धतीनं घेतो. अ, पताके असतील, टाळकरी असतील, महिला मंडळी असतील, गावामध्ये एकही तरुण न थांबता आमच्या गावातील सर्व तरुण या ठिकाणी अ, दरवर्षी ही त्या पायी दिंडीमध्ये जातो आणि याही वर्षी आमच्या गावातील सर्व तरुण या ठिकाणी पदयात्रेमध्ये जात आहे.